विश्रामबागमध्ये बँकेचे सील तोडून घरावर जबरदस्तीने कब्जा केला तर विष पिऊन आत्महत्या करण्याची धमकी दिली. या प्रकरणी संजय विश्वनाथ मास्ते, राहणार अण्णा सातगोंडा पाटील नगर, 100 फुटी रोड, महादेव मंदिर, हनुमान नगर, विश्रामबाग, सांगली यांच्यावर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी रोहित अनिल माने, वय 31, राहणार 100 फुटी रोड, सांगली हे ICICI home finance शाखा सांगली येथे नोकरी करीत असून संशयित संजय मास्ते यांनी ICICI home finance शाखा सांगली यांच्याकडून होम लोन घेतला आहे. मात्र बँकेचे लोन फेडू शकले नसल्याने बँकेने संशयित संजय मास्ते यांचे घर सील केले. 12 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता फिर्यादी हे मालमत्तेची पाहणीकरिता गेले असता संशयित संजय मास्ते यांनी दरवाजाला लावलेली सील आणि नोटिसा काढून कुलूप तोडून दरवाजा उघडलेला त्यांना आढळून आलाय. फिर्यादीने बाहेरून पाहिले असता आतमध्ये संशयित संजय मास्ते आढळून आलेत. फिर्यादी यांनी संशयित संजय मास्ते यांना विचारणा केली असता मास्ते हे आम्ही हे घर सोडून आम्ही बाहेर जाणार नाही असे सांगितले. तसे केल्यास मी विष पिऊन आत्महत्या करेन अशी दमदाटी दिले आणि हातातील विषाची बाटली दाखवले. तसेच कायदेशीररित्या सीलबंद केलेल्या मिळकतीचा परस्पर सील तोडले म्हणून फिर्यादी यांनी सर्व बाबींची पूर्तता करून विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून 4 ऑक्टोबर रोजी दुपारी 3 वाजता संशयित संजय मास्ते याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.